आपण एनडीएचा घटपक्ष म्हणून काम करणार आहे आपल्या खासदार नवशुती राणा या युवा स्वाभिमान पार्टीच्या राष्ट्रीय महिला कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत होत्या आता भाजपामध्ये त्यांना तिकीट दिल्यामुळे आता ते आपला युवा स्वाभिमान पार्टीचा राष्ट्रीय महिला कार्याध्यक्ष पदाचा आणि जागृती सदस्य राजीनामा आपल्या राष्ट्रीय या ठिकाणी सपूर्द करत आहे माननीय जयंतरावजी वानखडे राष्ट्रीय आणि संस्थापक अध्यक्ष माननीय आमदार देव राणा आता खासदार सभागृह नवित ते यांचा राजीनामा या ठिकाणी स्वीकारावा आणि आम्ही त्यांना युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने आश्वस्त करतो की या ताकदीच्या लढाईत आम्ही सर्वजण ताकदीने त्यांच्या उभे लोक त्यांना अशी औरत नाहीये त्या ठिकाणी त्यांना अशी औरत नाहीये ज्या बाकीला त्यांनी होत केलं आज त्या पार्टीने त्यांना राष्ट्रीय स्तरावर ओळख दिली आणि त्या राष्ट्रीय स्तरावरच्या ओळखीचा आता त्या मोठ्या स्तरावर जात आहे युवा स्वाभिमान हा आपला परिवार आहे तो आपला कुटुंब आहे मॅडम आपण कुठेही जात असला आम्ही आपल्या ताकदी ताकदीने एकदा मी राजीनाम्याचं वाचन या ठिकाणी करून दाखवतोय की मॅडमने आपल्या भावना कोणत्या शब्दात व्यक्त केलेल्या आहेत माननीय प्रतिमाननीय श्री आमदार रवीजी राणा संस्थापक अध्यक्ष शिवा स्वाभिमान पार्टी माननीय महोदय मी सौ नवनीत रवी राणा राष्ट्रीय युवा स्वाभिमान पार्टीची राष्ट्रीय महिला कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत होती आज दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी मी युवा स्वाभिमान महिला कार्याध्यक्ष पदाचा व प्राथमिक सदस्य पदाचा राजीनामा देत आहे पार्टीने आजपर्यंत जो मला मान सन्मान दिला सहकार्य केले त्याबद्दल मी संपूर्ण युवा स्वाभिमान पार्टीचे आभार मानते कृपया माझा हा राजीनामा स्वीकारून मला सर्व जबाबदारीतून मोकळे करावे विनंती प्रत माहिती सादर माननीय श्री इंटररावजी कात्रे राष्ट्रीय अध्यक्ष पदाचा आणि कार्यकारी भावना एक छोटेसे संघटनाला एक मोठे पक्षाचं रूप देणं जिल्ह्यात एक आमदार ज्या पक्षाने आमचे घडवलं तिसऱ्यांदा एक पक्षाचे ते आमदार आणि त्याच पक्षाने एक खासदार अमरावतीला दिलं आणि त्याच पक्षाने एक छोटेसे कार्यकर्त्याला एवढे मोठी जबाबदारी खासदार म्हणून एक अमरावतीच्या रूपाने दिलं आणि आज त्या कार्याचं आपल्याला राजीनामा जेव्हा द्या लागते तर ती भावना ऑब्वियस आहे की ती भावना मी जेव्हा तयारी करत होती ती भावना तशीच होती माझ्यासोबत आणि सुद्धा ती धाकधुकी ते सगळी गोष्टी कारण की एक पक्षामध्ये काम करणं स्वतःचे पक्षामध्ये काम करणं आणि त्याच्यानंतर एक नवीन इनिंग जे देशासाठी खूप आवश्यक आहे त्याच्यासाठी काम करणं तर मला वाटते ती भावना प्रगत झाली आणि अध्यक्षांना आता राजीनामा देताना ते डोळ्यांनी आनंदाचे असू म्हणा की जी भावना बारा तेरा वर्ष या पक्षामध्ये काम केला पूर्ण परिवाराला घेऊन एक पक्षाला आपण चाललो तर ती भावना साहजिक आहे की ते डोळ्याच्या माध्यमातून असूच्या माध्यमातून आलेले ठीक आहे हिंदी